तुमचा हेतू विशुद्ध असेल तर देवतासुद्धा तुमचा पराभव करू शकत नाहीत. गरुडाचा ते पराभव करू शकले नाहीत. गरुडानं देवलोकावर हल्ला केला, इंद्राला आणि देवतांना पराभूत केलं, अमृत कलश प्राप्त करून घेतला. गरुडाला स्वतःला अमृत प्राशन करून अमरत्व प्राप्ती करून घ्यायची नव्हती, तर आपल्या मातेला आणि स्वतःलाही कद्रूच्या दास्यत्वातून मुक्तता करून घ्यायची होती. त्याचा हेतू स्वार्थी नव्हता, विशुद्ध होता. अर्थात स्वार्थ होताच, स्वतःची आणि मातेची गुलामगिरीतून मुक्तता करून घेणं हाही एक स्वार्थच, पण तो अत्युच्च दर्जाचा स्वार्थ म्हणावा लागेल. त्याला जर स्वतःलाच अमृतत्व प्राप्ती करून घ्यायची असती तर तो थोडा अधिक खालच्या पातळीवरचा स्वार्थ ठरला असता. देवतांचा स्वार्थ तशा प्रकारचाच होता. त्यांनी अमृत कलश आपल्या ताब्यामध्ये ठेवलेला होता. याचं कारण त्यांना स्वतःला अमर व्हायचं होतं आणि हा अमृत कलश दैत्यांना मिळू नये ही काळजी सुद्धा घ्यायची होती. देवता हे गरुडापेक्षा अधिक स्वार्थी होते आणि त्यामुळंच कदाचित ते गरुडाचा पराभव करू शकले नाही. गरुडाचा जन्म त्याच्या मातेच्या दास्यत्वातच झाला. विनता दासी होती कद्रूची, आपल्या बहिणीची ती दासी होती आणि त्यावेळी तिनं गरुडाला जन्म दिला. त्यानं ज्यावेळी त्याच्या लक्षात येऊ लागलं की आपली माता, सावत्र माता आणि आपले सावत्र भाऊ आपल्याला आणि आपल्या मातेला अत्यंत हीनपणाची, दयनीयपणाची अशी वागणूक देतात, तर त्याचं कारण काय असावं हे मात्र त्याच्या लक्षात येत नाही. तसं पाहिलं तर कद्रू ही त्याची सावत्र माता आणि नात्याची दुसरी बाजू जर बघितली तर ती त्याची मावशीसुद्धा ठरते, कारण ती विनतेची बहीण पण होती. त्यामुळं नातेसंबंधांचे हे स्वरूप बघितलं तर एकमेकांना कुणीतरी दुसऱ्याला अत्यंत दासीपणाची, हीनपणाची वागणूक द्यावी अशी अपेक्षा असू नये. पण कद्रू मात्र, कद्रू आणि तिचे पुत्र, तिचे नागपुत्र विनतेला आणि गरुडाला अत्यंत हीनपणाची वागणूक देत होते. आणि ज्यावेळी त्यानं, गरुडानं आपल्या मातेला विचारलं की हे असं का करतात आपली माता, आपली सावत्र माता आणि की आपले नागबंधू आपणाला अशी हीनपणाची वागणूक का देतात, त्यावेळी विनतेनं त्याला तिचा पूर्वेतिहास सांगितला की आपल्या मत्सरी स्वभावामुळं कशी आपल्याकडून एक चूक घडली आणि त्याच्या थोरल्या बंधूचा कसा अविकसित असतानाच जन्म झाला आणि जन्म होताच त्या अरुण देवानं कसा मला शाप दिला दास्यत्वात पडण्याचा आणि कद्रून म्हणजे माझ्या बहिणीनं कसं मला फसवलं आणि मी कशी पैज हारले आणि त्यामुळं पैज हारल्यामुळं कद्रून मला दासी करून घेतलं आणि आता तू या दासीला झालेला पुत्र, तू सुद्धा दासच आणि जोपर्यंत तुझी सावत्र माता तुला या दास्यत्वातून मुक्त करत नाही तोपर्यंत आपणाला हे असं दयनीय आयुष्य जगावं लागेल. पण गरुड हा दयनीय आयुष्य जगण्यासाठी जन्माला आलेला नसतो. <coughs> सॉरी, गरुड हा मुळातच उपजतच स्वतंत्र वृत्तीचा, स्वातंत्र्याची आवड असणारा, स्वातंत्र्याची आस त्याच्या रक्तामध्येच भिनलेली. त्यामुळं त्याला हे दास्यत्वातील, गुलामगिरीतील आयुष्य मुळीच आवडणारं नव्हतं आणि तो ते स्वीकारणारही नव्हता. त्यामुळं तो कद्रूकडे जातो आणि तिला म्हणतो की माझी आणि माझ्या मातेची तुमच्या दास्यत्वातून मुक्तता करा. त्यानं असं सांगितल्यानंतर कद्रू त्याला म्हणते की जर तू आम्हाला अमृत कलश आणून दिलास स्वर्गलोकातून तर आम्ही तुला तुमच्या दास्यत्वातून, आमच्या गुलामगिरीतून मुक्त करू. गरुड या गोष्टीला तयार झाला आणि मग त्यानं <coughs> देवलोकावर हल्ला केला. देवलोकावर हल्ला केला आणि देवतांना पराभूत केलं, इंद्रालाही पराभूत केलं आणि त्यानं अमृत कलश हस्तगत केला. आता तो अमृत कलश हस्तगत केलेला अमृत कलश घेऊन पृथ्वीलोकी परतू लागला. त्यावेळी इंद्र आता भगवान विष्णूंच्या आश्रयाला गेला आणि त्यानं इंद्रानं विनंती केली भगवान विष्णूंना की जर हे अमृत नागांना मिळालं आणि नागांनी ते प्राशन करून ते अमर झाले तर ते सगळ्यांच्यासाठीच अत्यंत त्रासदायक ठरेल. तेव्हा हे अमृत नागांना मिळणार नाही याची काहीतरी काळजी घेण्यास गरुडाला तुम्ही सांगा. तेव्हा भगवान विष्णू गरुडाला म्हणाले की तू हा अमृत कलश घेऊन जा आणि तुझी आणि तुझ्या मातेची गुलामगिरीतून मुक्तता करून घे, पण अशी काहीतरी युक्ती योजून ठेव की ज्यामुळं हे अमृत तुझ्या नागबंधूंना मिळणार नाही, त्यांना प्राशन करून त्यांना अमर होता येणार नाही, अशी काहीतरी युक्ती तू योजून ठेव. गरुडानं हे मान्य केलं आणि तो पृथ्वीलोकी आला, अमृत कलश घेऊन आला आणि तो अमृत कलश त्यानं कद्रूच्या हवाली केला. कद्रूच्या हवाली केल्यानंतर तिनं लगेचच ठरलेल्या दिलेल्या वचनाप्रमाणे गरुडाला आणि त्याच्या मातेला म्हणजे विनतेला आपल्या गुलामगिरीतून मुक्त केलं. आणि मग त्याचवेळी <coughs> आता हा अमृत कुंभ आपणाला मिळालेला आहे, त्यातील अमृत पिऊन आपण अमृतत्व प्राप्ती करून घ्यावी म्हणून ज्यावेळी nag धावत धावत आधाशीपणे या अमृत कलशाकडे येऊ लागले त्यावेळी गरुड त्यांना म्हणाला की अरे बाबानो, हे अमृत आहे, तुमच्या अत्यंत घाणेरड्या अशा शरीरानं याला स्पर्श करू नका, तर तुम्ही आधी स्नान करा, शुचिर्भूत व्हा आणि नंतर हे अमृत प्राशन करा. मी हा कुंभ इथं दर्भावर ठेवतो, तो तुम्ही परत आल्यानंतर, स्नान करून परत आल्यानंतर त्यातील अमृत तुम्ही प्या आणि अमर व्हा. आणि असं म्हणून गरुड दर्भावर अमृताचा कलश ठेवतो. नागांनाही हे पटतं आणि ते स्नान करण्यासाठी नदीवर जातात. एवढ्या अवधीमध्ये इंद्राचा पुत्र जयंत तिथं येतो आणि अमृताचा कलश घेऊन परत स्वर्गलोकी निघून जातो. nag ज्यावेळी परत येतात <coughs> त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की अमृत कलश तर आता नाहीसा झाला आहे, पण दर्भावर <coughs> काही अमृताचे थेंब पडले असतील तर ते चाटून तरी आपण अमृतत्व प्राप्ती करून घ्यावी या आशेनं ते दर्भावर, या धारदार पात्यांच्या गवतावर स्वतःच्या जिभा घासतात. त्यांना अमृतत्व प्राप्ती तर होत नाही, पण त्यांच्या जिभा फाटतात, दुभंगतात आणि nag दुभंगलेल्या जिभांचे होतात. आणि garuda ची मातृभक्ती, त्याचं स्वातंत्र्यप्रेम आणि त्याचा पराक्रम हे बघून भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न होतात, त्याला <coughs> आपलं वाहन करतात आणि अमृत न पिताच garudaला अमृतत्वाची प्राप्ती करून देतात. धन्यवाद.